नारी शक्तीच्या सन्मानार्थ महिला मेळावा आयोजित. अशोकजी नेते यांचे मेळाव्याला प्रतिपादन. मातृशक्ती नारी शक्तीचा तालुका चामोर्शीत खासदार अशोकजी नेते यांच्या पुढाकाराने भव्य महिला मेळावा आयोजित. चामोर्शी आपले सरकार कामगिरी दमदार, सबका साथ सबका विकास सबका विश्वास. मातृशक्तीचा नारी शक्तीच्या सन्मानासाठी भारतीय जनता पार्टी व भाजपा महिला मोर्चा तालुका चामोर्शी तसेच माजी खासदार अशोकजी नेते यांच्या पुढाकाराने आज दहा सप्टेंबर एकोणीस रोज गुरुवारी बालाजी सभागृह चामोर्शी येथे देवेंद्रजी उर्फ देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींचा मातृशक्तीचा नारी शक्तीचा भव्य महिला मेळावा आयोजित करण्यात आले होते. या भव्य महिला मेळाव्याच्या अध्यक्षीय स्थानावरून माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा अनु जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांनी बोलताना म्हणाले, सामाजिक कार्य असो की इतर कुठलेही कार्य असो, महिला सुद्धा पुरुषाला खांदाला खांदा लावून इतरही क्षेत्रात काम करताना दिसत आहे. संसारिक क्षेत्रात सुद्धा महिलांचा मोठ्या प्रमाणात योगदान आहे. यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणून महिलांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी व तिला कुटुंबाचा आधार मिळावा, कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे चालावा. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा महिलांचा योगदान असावा व त्यांचा सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अस्तित्वात आणली. केंद्र व राज्य सरकार महिला भगिनींच्या भक्कमपणे पाठीशी व महिलांच्या सशक्तीकरणासाठी सरकारने घेतलेले निर्णय महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन खासदार अशोकजी नेते यांनी या भव्य महिला मेळाव्याच्या प्रसंगी केले. पुढे बोलताना संसदेत महिलांना नारी शक्ती वंदन या विधेयकाला तेहतीस टक्के राजकीय आरक्षण देण्यासंबंधित विधेयक पारित करण्यात आला. त्यावेळी मी सुद्धा त्या विधेयकांवर स्वाक्षरी केली, याचाही मला अभिमान वाटतो. महिला वर्ग सुद्धा कोणत्याही क्षेत्रात कमी पडू नये, प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर राहावे. मी माझ्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत अनेक विकासाभिमुख कामे केली आहेत. शासनाच्या विविध योजनाची माहिती देत लोकसभेत मी अनेक प्रश्न मांडून जनतेच्या सेवेसाठी अनेक विकासाभिमुख कामे केलेली आहे. यापुढेही मी जनतेच्या सेवेत तत्पर राहील. तसेच महिला भगिनींच्या कोणत्याही समस्या आणि अडीअडचणी असल्यास मी निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करीन. आपण लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या केलेल्या सहकार्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, असे व्यक्त खासदार नेते यांनी केले. यासोबतच गडचिरोली, चामोर्शी व धानोरा या ठिकाणी महिलांच्या मदतीकरिता व महिला भगिनींना धावपळ होऊन त्रास होऊ नये याकरिता कार्यालय खोलण्यात आले. जे महिला अजूनही अपात्र आहेत अशा महिलांनी कार्यालयाशी संपर्क साधावा व याचा पुरेपूर महिलांनी लाभ घ्यावा.
असे यावेळी खासदार नेते यांनी यावेळी वक्तव्य केले. खासदार श्री अशोकजी नेते यांच्याकडून या कार्यक्रमाला उपस्थित प्रत्येक महिला भगिनी लाडक्या बहिणीला गिफ्ट सुद्धा देण्यात आले. फग्गनसिंह कुलस्ते यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महिलांसाठी योजना आमच्या सर्वप्रथम मध्य प्रदेशमध्ये लागू केली.
त्यासाठी फक्त तुम्हाला हेल्थ गोल्ड कार्ड काढावं लागतं. हेल्थ गोल्ड कार्ड लक्षात घ्या.
याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा ही योजना आणली.
त्या आशा वर्कर आहे, आशा वर्करला त्यांनी काम दिलेलं आहे.
अतिशय महिला भगिनींसाठी महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा स्वागत करतो.
आशा वर्करकडे जा आणि त्यांना म्हणा, आम्हाला हेल्थ गोल्ड कार्ड कार्ड पाहिजे.
देशाचे लोकप्रिय लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे देशासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन काम करतात.
त्या जर त्यांनी काढून दिला आणि घरी जर ठेवला आणि घरातला एखादा माणूस रोगी जर झाला, बिमार झाला, हार्ट अटॅक झाला, कॅन्सर झाला,
त्यांच्या नेतृत्वात केंद्रात अनेक योजना आहेत. मला पंतप्रधानासोबत काम करण्याची संधी मला मिळाली हे माझे भाग्य. पण आपण महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेत काँग्रेसच्या खोट्या अपप्रचाराला बळी पडले.
दम्याचा रोग झाला, तर त्याला घरून नेण्यापासून तर ऑपरेशन करून आणण्यापर्यंत पाच लक्ष रुपयाचं काम इन्शुरन्स तुम्हाला.
काँग्रेसकडे व्हिजन नाही, विकास कामे नाही. आगामी येणाऱ्या विधानसभेत आपण नक्कीच भाजपाला साथ देऊन विजयी संकल्प करावे. भाजपा हे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास घेऊन चालणारा पक्ष असे मत या मेळाव्याच्या उद्घाटनप्रसंगी केले. यावेळी मंचावर प्रामुख्याने या मेळाव्याचे उद्घाटक श्री फग्गनसिंह कुलस्ते, खासदार मंडला लोकसभा क्षेत्र, अध्यक्ष संसदीय अनु जाती जनजाती समिती भारत सरकार तथा गडचिरोली चंद्रपूर प्रवासी प्रभारी, मेळाव्याचे अध्यक्ष श्री अशोकजी नेते, माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा अनु जनजाती मोर्चा, तसेच संयोजक गडचिरोली चंद्रपूर लोकसभा भाजपा जिल्हाध्यक्ष प्रशांतजी वाघरे, आमदार डॉक्टर देवरावजी होळी, महिला मोर्चाच्या प्रदेश चिटणीस सौ रेखाताई डोळस, माजी आमदार डॉक्टर नामदेवराव सेरड, जिल्हा महामंत्री प्रकाशजी गेडाम, जिल्हा महामंत्री योगिताताई पिपरे, लोकसभा समन्वयक प्रमोद पिपरे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ गीताताई हिंगे, जिल्हा उपाध्यक्ष तथा आदिवासी आघाडीचे जिल्हा प्रभारी डॉक्टर मिलिंदजी नरोटे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटी, भाजपा तालुकाध्यक्ष आनंदभाऊ भांडेकर, नगरसेवक तथा सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष आशिषभाऊ पिपरे, ज्येष्ठ नेते नामदेवराव सोनटक्के, तालुकाध्यक्षा अनिता राय, कार्यक्रमाचे संचालन तथा नगरसेविका रोशनीताई वरघंटे, नगरसेविका सोनालीताई पिपरे, जिल्हा सचिव वर्षाताई शेडमाके, प्रतिमा सरकार, ज्येष्ठ नेत्या आकुली विश्वास, संगीता भोयर, जिल्हा महामंत्री सीमा कन्नमवार, पुष्पाताई करकाडे, तसेच मेळाव्याला पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने महिला भगिनी व कार्यकर्ते उपस्थित होते.